नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा पुन्हा त्या बदली ड्रायव्हरबद्दलच हा व्हिडिओ आहे. आता हा व्हिडिओ बघा, आपण कुठल्याही मालकाला दोषी देत नाही. माझ्या प्रत्येक पाठच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं, सगळेच मालक तसे नसतात. गेली 2 वर्ष झालं मी बदली करतो, घाटकोपरलाच करतो. 2 वर्ष झालं एकाच मॅडमची ड्युटी करतो, म्हणजे एक साहेब आहेत त्यांचीच ड्युटी करतो. त्यांना मी अगोदरच सांगितलं की मेरे साथ ऐसा ऐसा हुआ था, आप जब भी बुलाएंगे मैं आऊँगा. ते महिन्यातून वर्षात म्हणजे महिन्यातून 15 दिवस 20 दिवस येतात. खास करून ते मला फोन करतात आणि सांगतात आम्ही येतो. मी जातो त्यांच्या ड्युटीला, आवर्जून जातो, मी सगळी कामं सोडतो. आत्तामध्येच 1.5 महिना मी त्यांची ड्युटी केली, एक सुद्धा खडा केला नाही मी. रविवार नाही, शनिवार नाही, काय नाही. सकाळी 6ला जायचो, 6ला बोललो तरी जायचो, रात्री 12 पर्यंत ड्युटी घेतली. पण माझ्या अपेक्षापेक्षा जास्त पैसे ती लोकं देतात मला. ऐकून घ्या, आता सगळेच मालक नसतात, पण मी त्यांना एकदाच सांगितलं ड्युटी करायच्या अगोदरच की माझ्यावर अशी घटना घडली होती, मला रोज पैसे पाहिजेत. मी आज 2 वर्ष झालं काम करतोय बदलीचं. ते कायम येतात बाहेरून, अनिवासी भारतीय आहेत ते, पण कायम येतात, मला कायम पैसे देऊन जातात, रोज देतात. रोज किती तास झालेत ना त्याचा हिसाब करा, आणि अपेक्षेपेक्षा जास्त देतात. आज 2 वर्ष झाले मी ड्युटी करतो त्यांची, न चुकता, कधी खाडा नाही करत, काही करत नाही, काही नाही. मध्ये 1.5 महिना थांबले, एकही सुट्टी घेतली नाही. आजारी असलो तरी जातो. का विचार करा, बदली ड्रायव्हरला कोण देतं बोनस? त्या मॅडमनी बोनस सुद्धा दिला मला. सगळेच मालक नसतात, काही लोक किती चांगले पण आहेत. बघा ड्रायव्हरला कसे सांभाळतात, ज्यावेळेला ते बाहेर गावून येतात त्यावेळेला सुद्धा गिफ्ट देतात. प्रत्येक महिन्याला ते येतात, महिना 15 दिवस, 1.5 महिना, 2 महिने राहतात. कंटिन्यू मी करतो त्यांची 2-2 महिने ड्युटी करतो, पण कधी पैशा बाबतीत त्यांनी हे केलं नाही. बोलायच्या अगोदर ते जेवणाचे अलाउन्स, ओव्हरटाईम वगैरे सर्व देतात ती लोक. तर असे पण मालक आहेत. ड्रायव्हरला फक्त ते लोक ड्रायव्हरला ड्रायव्हरसारखंच सांभाळतात. विचार करा, आज 2 वर्ष झालं मी त्यांची ड्युटी करतो बदली. नक्की फरक बघा आता तुम्ही. पण बदली ड्रायव्हरला माझं मत आहे रोज पैसे मिळाले पाहिजे. हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. या व्हिडिओला सुद्धा ना आपला अपेक्षित मत मी मागणार आहे तुम्हाला, कमेंटमध्ये नक्की सांगा.